नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी करावा आता सोयाबीनच्या पिकामध्ये झिरो झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी करावा आता सोयाबीनच्या पिकामध्ये झिरो झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर या ठिकाणी शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आहे. जर आपणही मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी करावा आता सोयाबीनच्या पिकामध्ये झिरो झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर. या प्रश्नाचा आता अचूक उत्तर घेऊया की झिरो झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खतामध्ये कोणते घटक आहेत, याची गरज सोयाबीनच्या पिकाला कधी असते, याचा डोस आपण जर दिला तर काय फायदा होतो आणि याचा एकरी खर्च आपल्याला किती येऊ शकतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, पहिल्यांदा बघा की झिरो झिरो बावन्न चौतीस मध्ये काय आहे. तर मित्रांनो, कोणत्याही खतामध्ये एन पी के हे घटक असतात. एन म्हणजे नायट्रोजन, पी म्हणजे फॉस्फरस, के म्हणजे पोटॅशियम. नायट्रोजनचं काम असते पिकाची वाढ घडवून आणणं, फॉस्फरसचं काम असते पिकाला जास्तीत जास्त कळ्या आणि फुलं लागणं, लागलेल्या कळ्या आणि फुलं यांची गळ होऊ नये. आणि पोटॅशियमचं काम असतंय की शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये जो सोला असतो, जो त्या ठिकाणी आतील असणारं बीज असते ते परिपिक परिपक्व व्हावं आणि वजनदार व्हायला हवं. मग या तिघांचे काम वेगळे वेगळे आहेत. मग आपण काय म्हटलं सुरुवातीला झिरो झिरो बावन्न चौतीस याच्यामध्ये कोणते घटक येतं? एन म्हणजे नायट्रोजन आहे शून्य टक्के, पी म्हणजे फॉस्फरस आहे बावन्न टक्के आणि चौतीस टक्के आहे के म्हणजे पोटॅशियम. आता मग याचा जर विचार केला तर याचा वापर सुरुवातीच्या काळात करू शकणार नाहीत. का करू शकणार नाहीत? तर याच्यात नायट्रोजन नाही, म्हणून जेव्हा आपल्या सोयाबीनच्या पिकाची वाढ संपणार त्यावेळेस आपण त्या पिकामध्ये झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर करू शकतो. या अनुषंगानं विचार केला तर सोयाबीनचं पीक हे पंधरा ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान असताना आपण एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा वापर करतो. जेव्हा पीक पस्तीस ते पंचावन्न दिवसाच्या दरम्यान असते तेव्हा सोयाबीनच्या पिकामध्ये बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करायचा आणि जेव्हा आपलं सोयाबीनचं पीक पंचावन्न ते पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान असेल तेव्हा आपल्याला झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. आता किती करायचा ते समजावून सांगतो, फायदा काय होणार. बघा, पंचावन्न ते पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान जेव्हा आपलं सोयाबीन असते तेव्हा त्याची वाढीची अवस्था संपून कळीचं रूपांतरण मोठ्या प्रमाणात फुलात झालेलं असते. आता फुलाचं रूपांतर कोणत्याही क्षणी शेंगात होण्याची परिस्थिती असते मित्रांनो, आणि अशा परिस्थितीमध्ये झिरो झिरो बावन्न चौतीसचा इथं वापर आपल्याला करायचा आहे. मग झिरो बावन्न चौतीसचा जेव्हा वापर आपण या ठिकाणी करणार तर लक्षात घ्या मित्रांनो, या असणाऱ्या फुलांचं रूपांतरण शेंगात होण्यासाठी अनुकूल परिस्थिती असते आणि जेवढ्या कळ्या त्या सगळ्या फुलं बनतात आणि या फुलांची इथं गळ होत नाही. म्हणून मित्रांनो जेव्हा आपलं सोयाबीनचं पीक पंचावन्न ते पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान असते त्यावेळी त्या काळी शंभर टक्के न चुकता न विसरता ध्यान देऊन मित्रांनो झिरो झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा डोस द्यायला हवा. वापर करण्याची पद्धत, पंधरा लिटरचा पंप असेल तर त्याच्यामध्ये शंभर ग्रॅम झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत मिसळून याचा स्प्रे करावा. याचा स्प्रे केल्यानंतर लक्षात घ्या मित्रांनो, अठ्ठेचाळीस तासामध्ये आपल्याला याचा रिझल्ट दिसून येतो आणि शेंगा परिपक्व होण्याची अनुकूल परिस्थिती निर्माण होते. फुलांची गळ थांबते, पूर्ण फुलांचं रूपांतरण मित्रांनो या ठिकाणी शेंगात होऊन जाते. एकरी खर्चाचा विचार केला तर दीडशे ते दोनशे रुपये खर्च हा जास्तीत जास्त होऊ शकतो, पण या दोनशे रुपयामुळे तुमचं एकरी दोन ते तीन क्विंटल सोयाबीनचं उत्पादन वाढलं तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. म्हणून मित्रांनो आजकाल झाले कसं, ढोर मेहनतीपेक्षा आपल्याला डोक्याची मेहनत करणं भाग आहे. त्याच्यामुळे म्हणतात की आपण चोवीस तास मेहनत करण्यापेक्षा दोन तास स्मार्ट वर्क केलेलं कधीही परवडते. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं जर तुम्ही पंचावन्न ते पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान सोयाबीनच्या पिकामध्ये झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर केला तर फक्त दोनशे रुपयामध्ये मित्रांनो आपल्या सोयाबीनच्या उत्पादनामध्ये कमीत कमी दोन ते तीन क्विंटल वाढ होणार आहे. मग आता तुम्ही झिरो बावन्न चौतीसचा वापर आपल्या सोयाबीनच्या पिकात करणार अथवा नाही मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपलं पीक सध्या कोणत्या अवस्थेत आहे ते पण टाईप करून पाठवा. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ होता की अखेर कधी करावा सोयाबीनच्या पिकामध्ये झिरो बावन्न चौतीसचा वापर, या प्रश्नाचं उत्तर मला वाटतंय आपल्या सर्वांना आता मिळालं. तर मित्रांनो सोयाबीनच्या पिकाबद्दल कोणतीही समस्या असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून जरूर कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के मी सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. हा व्हिडिओ आणि ही माहिती आपणास आवडली असेल तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि शेतकरी मित्र यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला एकच या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.